नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे पोहण्यासाठी गेलेल्या दोघा जणांचा बुडून दुर्दैवी अंत झाल्याची घटना गुरुवार दिनांक दोन मे रोजी घडली आहे. उन्हाचा वाढता दाह यामुळे मावळ तालुक्यात नदी तलाव येथे पिंपरी चिंचवड, पुणे येथून अनेक पर्यटक पोहण्यासाठी येतात, परंतु पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने आतापर्यंत अनेक पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. काल सायंकाळी साजिद शरीफ बागबान वय वर्ष वीस राहणार निगडी, आतिक शरीफ बागबान वय वर्ष पंधरा राहणार जळगाव या दोन युवकांचा दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत कुंडमळा येथे आलेल्या पर्यटकांनी व स्थानिक तरुणांनी तळेगाव M I D C police ठाण्याला माहिती दिली असता तळेगाव M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एम टी म्हस्के, हवालदार प्रशांत सोरटे, अंमलदार सुरेश जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मावळ, शिवदुर्ग मित्र लोणावळ्याच्या पथकाला त्वरित पाचारण करण्यात आले. या पथकातील निलेश संपतराव गराडे, प्रशांत भालेराव, गणेश गायकवाड, भास्कर माळी, अविनाश कारले, सागर भेगडे, अनिश गराडे, गणेश सोंडेकर आदींनी दोघांचे मृतदेह बाहेर काढले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.